हॅलो एव्हरीवन, मी आदर्शा तुमचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे kalanand. तर आज संडे आहे, तुम्हाला सर्वांना हॅपी संडे. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपण एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे ज्याचं नाव आहे सिद्धारूढ कथामृत. आपण सिद्धारूढ कथामृताचं वाचन करत आहोत, त्याच्यामध्ये शिवराम स्वामींनी काय काय सांगितलेलं आहे ते आपण बघत आहोत. तर आता याचं रिझन काय आहे की ही सिरीज आपण स-, चालू का केली आणि ही सिरीज प्रत्येकाने का बघावी याचे मी तुम्हाला महत्त्व आणि कारणं सांगणार आहे. तर पहिलं कारण असं आहे की आजकाल आपण बघतो की आपल्याला खूप इच्छा असते की आपण हे ग्रंथ वाचावेत, हे पुण्य करावं, ही उपासना करावी, ही प्रार्थना करावी. पण आजकाल आपलं आयुष्य एवढं धावपळीचं झालेलं आहे की आपल्याला कोणत्याच गोष्टीला वेळ मिळत नाही. काही जणांचे स्कूल्स असतात, कॉलेजेस असतात, अभ्यास असतो, काही जणांच्या ड्युटीज असतात, प्रत्येकाला काही ना काहीतरी जबाबदाऱ्या असतात. तर त्याच्यामधून वेळ मिळत नाही आणि ॲटलिस्ट वाचायला नाही मिळालं तरी कानावर गेल्याचं समाधान, त्याचं जे पुण्य आहे ते तरी आपल्याला मिळावं म्हणून ही सिरीज मी स्टार्ट केलेली आहे. आता काही जण असे आहेत की ज्यांना सिद्धारूढ महाराज कोण आहेत आणि ते खरोखर महादेवांचा अवतार होऊन गेलेले आहेत हे काही जणांना माहीत नाही आहे, त्यांचा इतिहास त्यांना माहीत नाही आहे. तर अशा लोकांना सुद्धा सिद्धारूढ महाराजांचा इतिहास कळावा, ते सुद्धा महाराजांचे भक्त बनावेत म्हणून आपण हा व्हिडिओ, ही सिरीज जी आहे ती चालू केलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण बघतो की पहिल्या अध्यायामध्ये आपण बघितलं, दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं की सिद्धारूढ महाराज परदेशी तसेच परप्रांतीसुद्धा जे लोक त्यांची पूजा करतात, संकटामध्ये त्यांना हाक मारतात, त्यावेळी सिद्धारूढ महाराज खरोखर आपल्या संकटाच्या वेळी धावून येऊन आपल्याला मदत करतात. आणि जर आपण, अ, आत्ता आत्ता आपण सुरुवात केलेली आहे, पुढच्या पुढच्या अध्यायामध्ये जसं जसं आपण जाऊ तर त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की एक व्यक्ती असे होते जे सिद्धारूढ महाराजांचे भक्त नव्हते, तरी सुद्धा कोणीतरी त्यांना जाऊन सांगितलं की असे असे सिद्धारूढ महाराज आहेत आणि तुम्ही यांचं चरित्र वाचा. आणि भक्त नसताना सुद्धा फक्त त्यांनी वाचलं आणि सिद्धारूढ महाराजांना हाक मारली आणि सिद्धारूढ महाराज त्यांच्यासाठी धावत आले. तर ही व्हिडिओ बघून, हे सिरीज बघून तुमच्या मनामध्ये एक आध्यात्मिक भाव निर्माण होईल किंवा तुम्हाला सिद्धारूढ महाराजांच्याबद्दल माहिती मिळेल. आणि ज्यावेळी तुम्ही संकटात संकटात असाल त्यावेळी तुम्हाला असं आठवलं की हां, आपण सिद्धारूढ महाराजांना, अ, आठवू शकतो, तर तुम्ही त्यावेळी सिद्धारूढ महाराजांना जरी हाक मारली तरी ते तुम्हाला येऊन मदत करतील, इतके ते प्रेमळ आहेत. तर ते सुद्धा लोकांना कळावं यासाठी सुद्धा हा वि-, हे व्हिडिओज आपण सुरू केलेले आहोत. त्याच्यानंतर आजकाल आपण बघतो की खूप जण आध्यात्मिकरित्या तेवढे कनेक्टेड नाही आहेत, खूप जण आध्यात्मिक, अ, गोष्टीमध्ये ला एवढं मानत नाहीत किंवा पण आजकालच्या पिढीला आणि आजच्या युगात ज्याची गरज आहे म्हणून आपण हे स्टार्ट करत आहोत.
कधी कधी असं होतं की आपण खूप डिप्रेस झालेलो असतो, काहीतरी टेन्शन असतं, काही संकट आलेली असतात. अशा वेळी ज्या ज्यावेळी आपण हे व्हिडिओज बघणार आहोत त्यावेळी आपल्याला कळणार आहे. आता अशी खूप संकट आहेत, फायनान्शियल इश्यू येतात, काही पण येतात. तर चरित्रामध्ये सुद्धा असे खूप प्रसंग आहेत की कितीतरी भक्तांना किती वाईट प्रसंग आलेत. एक तर ताई होत्या ज्या बुडत्या बोटीमधून बुडत होत्या आणि त्यांचा नवरासुद्धा त्यांना सोडून गेलेला, त्यांना संकटकाळी कोणीच वाचवायला आलं नाही, पण सिद्धारूढ महाराज त्या समुद्रामध्ये त्यांना वाचवायला आले. ते आपण बघित बघणार आहोत पुढे. त्याच्यानंतर गुरप्पा नावाचे होते, त्यांची मुलं तर जेवण म्हणत पाणी म्हणत ते वारले, कारण त्यांना जेवण अन्न मिळालं नाही आणि त्यांची फायनान्शियल परिस्थिती सिद्धारूढ महाराजांनी कशी सुधारली ते आपण बघणार आहोत. मग अशा वेळी ज्यावेळी आपण असे व्हिडिओज बघतो त्यावेळी आपल्याला असं वाटतं की हां ठीक आहे, आता हा समय वाईट चालू आहे, ही वेळ खराब आहे, पण जसं त्या माणसाचा उद्धार महाराजांनी केला आहे किंवा त्यांच्या देवांनी केला आहे तसा आपला सुद्धा उद्धार होईल असं म्हणून आपल्याला एक मोटिवेशन मिळतं. म्हणून आपण ही सिरीज चालू कर केलेली आहे. त्याच्यानंतर असं होतं की काही जण आध्यात्मिक असतात, ते रोजची त्यांची उपासना चालू असते, प्रार्थना चालू असते, सगळं चालू असतं, पण नॉर्मल चालू असतं. कधी कधी असं होतं ना की आपण नॉर्मल चालू आहे, उपासना चालू आहे, पण एक स्टेज अशी येते की हां बास आता माझ्याकडून नाही होत आहे नामस्मरण, माझ्याकडून प्रार्थना होत नाही आहेत आणि आपण तिथे थांबतो आणि करायचं बंद करतो. आणि अशी ज्यावेळी स्टेज आलेली असते त्यावेळी जर आपण असे अनुभव ऐकले किंवा वाचले तर आपल्याला ती एनर्जी मिळते, आपण पुन्हा मोटिवेट होऊन पुन्हा आपण उपासनेला लागतो, प्रार्थनेला लागतो. म्हणून हे व्हिडिओज बघणं महत्त्वाचं आहे. जर पहिल्या अध्यायापासून शेवटच्या अध्यायापर्यंत आपण जसं जसं बघत जाऊ तर आपल्याला असं समजेल की पहिल्यापासून शेवटपर्यंत सिद्धारूढ महाराजांनी जी जी लोकं त्यांच्याकडे आलेली आहेत त्या सर्व लोकांना त्यांनी नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. नामस्मरण आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. जर आपल्याला माहीत आहे की नामस्मरणाचा किती मोठा प्रताप आहे. गणपती बाप्पांना अग्रपूजेचा मान मिळाला, एका पाटीवरती श्रीराम लिहून तीन प्रदक्षिणा काढल्या तर त्यांना पृथ्वी प्रदक्षिणा काढल्याचं हे मिळालं आणि मग त्यांना अग्रपूजेचा मान मिळाला. त्याच्यानंतर ज्या नामाने बिभीषण तरला, ज्या नामाने ध्रुव बाळ अढळ पदाचा धनी झाला, ज्या नामाने प्रल्हादाला वाचवलं, असे अनेक नामाचे प्रताप आहेत आणि हे नामच या कलियुगामध्ये आपल्याला तारून नेणार आहे. आणि असं नामस्मरणाचं महत्त्व या सिद्धारूढ महाराजांनी आपल्याला प्रत्येक अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. भले तुम्ही कोणत्याही गुरूंचं करत असाल, कोणत्याही देवांचं करत असाल, काही जण सिद्धारूढ काही जण सिद्धारूढ महाराजांना मानतात, काही जण स्वामी समर्थांना मानतात, काही जण साईबाबांना मानतात. असे प्रत्येकजण वेगवेगळे गुरु मानतात. पण गुरु वेगवेगळे जरी असले, संत जरी वेगवेगळे असले तरी नामस्मरण हा एकमेव उपाय आहे जो आपल्याला भवतरुण नेऊ शकतो. हे नामस्मरणाचं महत्त्व सिद्धारूढ महाराज आपल्याला सांगतात, म्हणून हे व्हिडिओज बघणं महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे नामाचं महत्त्व किती आहे, त्याच्यानंतर उपासनेचं महत्त्व किती आहे, वेदशास्त्रांच्या मध्ये काय सांगितलेलं आहे, आपण कसं वागलं पाहिजे, कर्म कसं केलं पाहिजे आणि सिद्धारूढ महाराजांच्या लीला आणि सिद्धारूढ महाराज प्रत्येक वेळी आपल्याला कसे संकटामध्ये धावून येतात ते आपल्याला या व्हिडिओजमधून, या सिरीजमधून बघायला मिळणार आहे. त्यामुळे ही सिरीज प्रत्येकाने नक्की बघावी आणि ज्यांनी आधीचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी नक्की बघा. आजचा जो सिद्धबाळांचा बाललीलाचा जो भाग दोन आहे तो दुपारपर्यंत पोस्ट होईल. Thank you so much for watching the video.